नमस्कार, मी कमलेश शंकर बहारवाल चौधरी. मी प्रभाग क्रमांक 15 मधनं इच्छुक आहे. हा प्रभाग माझा आकुर्डी गावठाण, गंगानगर, पंचतारा नगर आपला पूर्ण परिसर आणि प्राधिकरण पूर्ण आपलं 23 ते 28 पर्यंत वाहतूक नगरी असा हा माझा पूर्ण प्रभाग आहे.
तुमचे राजकारणात येण्याची तुम्हाला म्हणजे कसं सुचलं, तर तुमचे मार्गदर्शक कोण आहे? वारसा कसा आहे तुम्हाला?
राजकारण आणि समाजकारण हे मला माझ्या घरातनंच मला वारसा आहे, कारण की माझे वडील शंकर चौधरी हे म्हणजे कामगार म्हणून ह्या पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. कामगारपासनं एक म्हणजे आपण तो वर्ड ॲक्च्युली मला आवडत नाही, कष्टकरीच म्हणू आपण त्यांना, हमाल हा शब्द वापरण्यापेक्षा तिथून ते मथाडी हे कॉन्सेप्ट जगापर्यंत, समाजापर्यंत आणणारे अण्णा पाटलांसोबत माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे. त्यांना काम करत करत असताना पाहताना ती आवड मला निर्माण झाली.
तर मग तुम्ही आता प्रभागमध्ये इच्छुक, तर तुमचं विजन काय असणार आहे?
माझं 15 प्रभागमध्ये विजन आता जसं आपण सगळे ऐकतात ते हरित सेतूचा विषय प्रत्येकाने घेतला, ट्रॅफिकचा घेतला, रस्ते रुंदी कमी झाली, हे सोडून मला आपल्या पुणे हा जो आहे आपला शैक्षणिक ह्याच्यासाठी आपला जाणला जातो. आणि ह्या प्रभागामध्ये जे PG वगैरे पोरं येतात किंवा आता IT क्षेत्र आपल्या इथे खूप वाढलेलं आहे, त्या लोकांना ती पोरं येतात, मुली येतात, त्यांच्या सुरक्षतेसाठी, त्यांच्या राहण्याच्या व्यवस्था, त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्याच्याहूनही जास्त जर मी बघितलं, कारण की मी महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून पण माझी भाजपामध्ये मी माझी जबाबदारी मला दिली गेली होती, मी ती केलेली आहे. तळागाळामध्ये काम केल्यानंतर मला एक लक्षात येतं की इथे महिलांचं फायनान्शियली इंडिपेंडेंट जो आजकालचा आपण मॉडर्न जर शब्द वापरला तर ते करणं खूप गरजेचं आहे. तर इथे मला ते महिलांना ते द्यायचं आहे.
तर तुम्हाला इथं जे आहे तर मग तुम्ही पक्षात काम करत असताना पक्षाने तुम्हाला तुम्ही पक्षावर तिकिटाची मागणी नाही केली का?
हो, नक्की केली. माझा पक्ष माझ्याविषयी तो विचारही करेल. मी फॉर्मही भरलेला आहे. मुलाखतीला मला जाणं शक्य झालं नाही, कारण की काही व्यक्तिगत कारणामुळे. माझ्या आईचा जस्ट आता काही दिवसापूर्वी माझी आई एक्सपायर झालेल्या आहेत, तर त्या काही कारणामुळे मला त्या दिवशी मुलाखतीला जाता नाही आलं. पण मला माझं काम बघता माझा पक्ष माझ्याविषयी नक्कीच विचार करेल हे मला 100% खात्री आहे.